हाय, हॅलो, नमस्कार. मी shweta joshi.
मी shraddha joshi.
Shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, मी shraddha joshi. आज आपण lapshi च्या रव्याचा सांजा करणार आहोत. सांजा म्हणजे गूळ घालून केलेला असतो तो सांजा. ह्याला lapshi चा रवा किंवा सुजीचा रवा म्हणतात. तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या रवा घेतलेला आहे. आता तो आपण स्वच्छ धुवून भिजवून ठेवणार आहोत. पाणी काढून टाकायचं आहे त्यातलं. अर्धा ते एक तास तो भिजला की तो छान असा उमलतो आणि भाजला पण छान जातो आणि लवकर शिजतो. त्यासाठी तो धुवून अर्धा पाऊण तास ठेवायचा. धुवून ठेवलेला आहे, पाणी काढून टाकलंय सगळं त्यातलं. आता हा आपण अर्धा तास भिजत ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर करायला सुरुवात करायची. झाकून ठेवून द्यायचा अर्धा तास. अर्धा तास झालेला आहे आपल्याला रवा धुवून ठेवल्यानंतर तो भिजलाय छान असा मस्त. आणि हा दोन वाट्या गूळ आहे, चिरून घेतलेला गूळ आहे. तुम्हाला साखर हवी तर तुम्ही साखर घालू शकता, पण गूळ घातलेला चांगला असतो.
साखरेपेक्षा गुळ भारी.
त्याच्यानंतर तुम्हाला आव-, तुमच्या आवडीप्रमाणे dryfruits आहेत, काजू आहेत, बदाम आहेत, काळे मनुके आणि साधे मनुके घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला जे जसे आवडतील तसे घेऊ शकता. वेलची आहे आणि तूप आहे. आता आपण दोन चमचे तूप टाकून रवा फ्राय करणार आहोत. तूप गरम करत ठेवलेलं आहे. तूप छान गरम झालेलं आहे. त्याच्यात आता हा रवा मोकळा करून भाजून घ्यायचा. भाजून घेऊया. रवा भाजत आलेला आहे आता, छान असा सुगंध सुटलेला आहे. रवा भाजून झाला की त्याच्यात आपण दोन वाट्या रवा घेतलाय म्हणजे चार वाट्या पाणी घ्यायचं. पाणी उकळवून गरम करून उकळवून घ्यायचंय आणि ते पाणी त्याच्यात घालायचं, म्हणजे शिरा चिकट होत नाही. रवा भाजून झालेला आहे आपला. आता त्याच्यासाठी दोन वाट्या रवा घेतलाय, त्याला चार वाट्या पाणी घेतलंय आपण. चार वाट्या पाणी गरम करून उकळून घेतलंय. आता आपण त्याच्यात घालणार आहोत. घालून एक वाफ आणायची आहे. पाणी घातलंय, आता त्याच्यावर झाकण ठेवून ते थोडं शिजू द्यायचंय, वाफ येऊ द्यायची आणि ते शिजलं की मग गूळ घालायचा आहे.
हा रवा चांगला वाफलेला आहे. त्याच्यात आता आपण हा चिरलेला गूळ घालणार आहोत. तुम्ही साखर पण टाकू शकता, पण गूळ पौष्टिक असतो म्हणून आपण गूळ टाकू. गूळ घालून एकजीव करायचं आणि पुन्हा झाकण लावून ठेवून द्यायचं. गूळ सगळा एकजीव झालेला आहे. आता दोन मिनटं वाफ येऊ द्यायची आणि मग वरून सुकामेवा, वेलची सगळं घालून टाकायचं. आता याच्यामध्ये आपण सुकामेवा घालणार आहोत. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घालू शकता, नाही घातलात तरी चालेल, पण घातला तर आणखीन छान स्वाद स्वाद येतो. हे काजू आहेत, त्याच्यानंतर हे बदामाचे काप आहेत, हे मनुके आहेत आणि थोडीशी वेलची पण घालायची स्वादासाठी.
घरी बनवलेली वेलची पावडर उत्तम ना.
त्या gulacha sanja तयार झालेला आहे अशा पद्धतीने.
एक नंबर यम्मी असा gulacha sanja तयार झालेला आहे. आ, मस्त असा जो घमघमाट गोड पदार्थांचा सुटतो ना, तेही घरच्या पदार्थांचा, तो असा एकदम म्हणजे अर्ध पोट त्यानेच भरून जातं. तुम्ही असे चांगले चांगले पदार्थ करत राहावेत आणि आम्ही खात राहावेत.
मस्त असा तयार झालेला आहे सांजा. आता खाण्यासाठी तयार. डिशमध्ये सर्व करूया आणि खायला देऊया. मस्त वास येतोय, छान.
आईने बनवलेल्या रेसिपीचं नाव आहे gulacha sanja आणि झटपट तो कसा तयार करायचा हे आत्ता आपण रेसिपीमध्ये पाहिलंच. तर हा घरी तुम्ही ट्राय करू शकता. आणि आई एकदा हे जरा ताट उघडून दाखव बरं.
मस्त असा वास येतोय.
हा हा
खायला एकदम पौष्टिक.
म्हणजे खावा तर आईच्या हातचाच गुळाचा सांजा.
सांजा याच्यासाठी म्हणतात, गुळ घातला की त्याला सांजा म्हणतात, रवा घातला की शिरा म्हणतात. आणि सांजा हा थोडासा पातळसरच असतो, शिऱ्यासारखा असा घट्ट नाही करत तो. म्हणजे खायला पण तो पौष्टिक, सात्विक आणि छान, खाताना मजा येते.
आणि तो सकाळी किंवा तुम्ही संध्याकाळच्या स्नॅक्सच्या वेळात सुद्धा तुम्ही तो लाईट म्हणून असा हेल्दी फूड म्हणून तुम्ही खाऊ शकता. जे डाएट कॉन्शियस असतात त्यांच्यासाठी आता हा खूप पौष्टिक आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच नक्कीच.
येस, तर त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि आईच्या हातच्या अशाच रेसिपी नवीन नवीन घेऊन येण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद. खाण्यासाठी तयार. मस्त.
Thank you.